श्री निवास पाटील विरुद्ध उदयन राजे पुन्हा युद्ध रंगणार. राजेंची क्रेज की शरद पवार पुन्हा गेम पलटवणार? साताऱ्यात कोण बाजी मारणार हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. कराडची ताकद ज्या बाजूनं तोच सातारचा खासदार असं काहीसं चित्र आत्तापर्यंतचं आहे. श्री निवास पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं कराड आणि पाटेंचं कनेक्शन ही महाविकास आघाडीसाठी जमेची बाजू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सातारा. राष्ट्रवादीकडून 3 वेळा खासदार राहिलेल्या उदयनराजेंनी निवडून आल्यानंतर केवळ 4च महिन्यात राजीनामा दिला आणि 2019 साली भाजपकडून लोकसभेची पोटनिवडणूक लढवली. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या श्री निवास पाटील यांनी त्यांचा पराभव केला. जिवलग मित्रासाठी शरद पवारांनी मुसळधार पावसातही सभा घेतली आणि सातारकरांनीही त्यांना धो धो पावसासारखी भरभरून मतं दिली. साताऱ्याच्या या निवडणुकीमुळेच शरद पवारांबद्दल एक सहानुभूतीची लाट आली आणि भाजपच्या एक हाती सत्ता मिळवण्याच्या महत्त्वाकांक्षेवर पाणी फेरलं गेलं. 2024 सालच्या निवडणुकीतही पुन्हा राष्ट्रवादीचे श्री निवास पाटील विरुद्ध भाजपचे उदयनराजे अशीच लढत रंगणार असल्याचं चित्र आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये सातारा जावळी, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि वाई या मतदारसंघांचा समावेश होतो. भाजपचा एक आमदार, शिवसेना शिंदे गटाचे 2, काँग्रेसचा 1 आणि अजित पवार आणि शरद पवार गटाचा प्रत्येकी 1 असे इथे आमदार आहेत. 2019 सालचा निकाल असा होता की उदयनराजे राष्ट्रवादीकडून लढले, 5,79,000 विजयी मतं त्यांना मिळाली आणि नरेंद्र पाटील यांना 4,22,000 मतं मिळाली. 2009, 2014 आणि 2019 साली राष्ट्रवादीतून 3 वेळा खासदार झालेल्या उदयनराजेंनी तिसऱ्यांदा निवडून येताच 4च महिन्यात राष्ट्रवादीचा राजीनामा दिला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या श्री निवास पाटील यांनी त्यांना पराभूत केलं. सातारा हा काँग्रेस राष्ट्रवादीचा कायमच बालेकिल्ला राहिलाय. 1952 काँग्रेसचे गणेश आळतेकर हे तेव्हाच्या कराड लोकसभा मतदारसंघाचे पहिले खासदार होते. 1967 ते 1980 या दरम्यान 4 वेळा यशवंतराव चव्हाण हे खासदार होते. सन 1999 पासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण इथं क्रेज आहे ती उदयनराजेंची. रोखठोक राजकीय भूमिका, सडेतोड बोलणं, चालण्या बोलण्याची आणि वागण्याची आपली हटके स्टाईल यामुळं उदयनराजे हे केवळ साताराच नव्हे तर संपूर्ण राज्यातही फेमस आहे.
साताऱ्यातील तरुणांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. अगदी लहान मुलापासून वयोवृद्धांपर्यंत त्यांना कोणीही भेटू शकतं. त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. सातारा शहरात त्यांचं वर्चस्व आहे. उदयनराजेंना सातारा शहरात मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे या ठिकाणाहून त्यांना मोठं मताधिक्य मिळतं. उदयनराजे शिवेंद्रराजेंचा वाद काय आहे? तर उदयनराजेंचे आणि त्यांचे बंधू शिवेंद्रराजे यांच्यातील वाद सर्वांनाच माहीत आहे. एकीकडं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवेंद्रराजेंनी उदयनराजेंना मदत केली नसल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडं लोकसभा आणि विधानसभेला हे दोघेही आतून एकमेकांना मदत करतात अशीही चर्चा आहे. त्यामुळे या दोघातील वाद जर भाजप नेतृत्वाला मिटवता आला तर उदयनराजेंच्या मताधिक्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शरद पवारांच्या साथीनं राजकारणाची सुरुवात करणारे श्रीनिवास पाटील हे मतदारसंघातून आधीही निवडून आले होते आणि त्यानंतर पवारांनी त्यांना सिक्कीमच्या राज्यपाल पदाची संधी दिली. शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या मित्रांपैकी श्रीनिवास पाटील हे एक. आत्ताही या मतदारसंघाचं नेतृत्व करताना त्यांनी लोकांशी ठेवलेला संपर्क हा लक्षात घेण्याजोगा आहे. आणि विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत त्यांचे भाजप आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. त्याचा फायदा त्यांना गेल्या वेळच्या निवडणुकीत झाल्याचं दिसून आलं. कराडचं लीड तोडणं कुठल्याही नेत्याला अशक्य असतं. सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ ज्याच्या मागे तोच साताऱ्याचा खासदार, हे गणित पक्का आहे. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, तर पाटणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शंभूराजे देसाई हे आमदार आहेत. लोकसभेच्या वेळी ही तिन्ही मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात असा इतिहास आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेलं लीड हे इतर तीन विधानसभा मतदारसंघात तुटत नाही. कराड ज्याच्या मागे तोच खासदार हे गणित सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील हे मूळचे पाटण तालुक्यातील मारुळ हवेली गावचे, त्यामुळं पाटण तालुक्यातून त्यांना मोठा पाठिंबा मिळतो. कराडमध्ये असल्यानं त्या ठिकाणी त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. तेच पृथ्वीराज चव्हाण यांच्याबाबत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं मूळ गाव पाटणमधील कुंभारगाव आणि ते राहायला कराडमध्ये, त्यामुळं दोन्ही तालुक्यातील मतदारसंघ त्यांच्या मागे राहतात. या उलट उदयनराजेंना फक्त सातारा शहरातून मताधिक्य मिळतं. कोरेगाव आणि वाई या ठिकाणचं मतदान हे दोन गटात विभागलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं उमेदवार जर कराडचा असेल तर त्याची जिंकण्याची संधी अधिक असल्याचं दिसतं.
अजित पवारांना भाजपची ताकद मिळण्याची शक्यता कमी आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी जरी सातारा मतदारसंघावर दावा केला असला तरी त्यांना ही जागा मिळण्याची शक्यता सध्या तरी कमी असल्याचं चित्र आहे. उदयनराजे आणि त्यांचे वैर हे सर्वश्रुत आहे. राष्ट्रवादीत एकत्रित असताना अजित पवारांचं या जिल्ह्यावर वर्चस्व होतं, परंतु राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मात्र चित्र काहीसं वेगळं दिसतंय. भाजपच्या कार्यकर्त्यांचा अजित पवारांना विरोध आहे. तसंच उदयनराजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याची शक्यता कमी आहे. शरद पवारांसाठी सातारा सर्वात सुरक्षित मतदारसंघ, पवारांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या बारामती मतदारसंघात शरद पवार विरुद्ध अजित पवार गट म्हणजेच सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी तुल्यबळ लढत होणार हे जवळपास निश्चित झाले. त्यामुळे सध्याच्या घडीला सातारा हा एकमेव मतदारसंघ शरद पवारांच्या पक्षासाठी सेफ असल्याचं चित्र आहे. त्यामुळेच सुप्रिया सुळेंनी या ठिकाणाहून लोकसभेची निवडणूक लढवावी असा प्रस्ताव माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ठेवला होता. आपण स्वतः मात्र लोकसभेला राहणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. साताऱ्यातून पवार गेम पलटवणार? या सगळ्या राजकीय गणितापलीकडं आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे शरद पवार. सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला. या जिल्ह्यात पवारांचा जनसंपर्कही तेवढाच दांडगा. सातारा जिल्ह्यानं शरद पवारांना भरपूर दिलं आणि पवारांनी या जिल्ह्यावर विशेष असं प्रेम केले. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी राज्यातून संपली अशा चर्चा सुरू असतानाच पवारांनी राज्यातील सत्तेचा गेम पलटवला तो याच साताऱ्यातून. आपल्या मित्रासाठी त्यांनी धो-धो पावसात भिजून भाषण केलं आणि राज्यभरात राष्ट्रवादीसोबतच काँग्रेसचेही अनेक आमदार निवडून आणले. आताही साताऱ्याच्या लोकसभेच्या रणांगणात शरद पवारांचे मित्र श्रीनिवास पाटील आणि भाजपकडून उदयनराजे एकमेकांसमोर असतील. उदयनराजेंसाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात प्रचार करण्याची शक्यता आहे. तसेच अमित शहांसोबत भाजपच्या अनेक स्टार प्रचारकांची मांदियाळी साताऱ्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळेच शरद पवार पुन्हा एकदा आपल्या मित्रासाठी ढाल बनून भाजपचा वार परतवणार का हे आता पाहावं लागणार आहे.